News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अभिषेक दादा कळमकरांचा उपक्रम, श्रीयोग प्रतिष्ठानची परंपरा आजही कायम. अहिल्यानगरात श्रीयोग प्रतिष्ठान चर्चेत, नागरिकांना भावलेले उपक्रम. अहिल्यानगरात गेल्या 13 वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने श्रीयोग प्रतिष्ठानची प्रथा जपली जात आहे. या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी महापौर अभिषेक दादा कळमकर यांच्या पुढाकारातून समाजहिताचे असंख्य उपक्रम राबवले जात आहेत. वर्षभर विविध सामाजिक शिबिरे, आरोग्य तपासण्या, शैक्षणिक उपक्रम आणि जनजागृती मोहिमा या माध्यमातून प्रतिष्ठान समाजाशी घट्ट नाळ जोडून ठेवतं. श्रद्धा, संस्कार आणि समाजकार्य या तिन्ही धाग्यांना एकत्र आणणाऱ्या या परंपरेला स्थानिक नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. समाजात बंधुता आणि एकात्मता वाढवण्याचा संदेश या प्रतिष्ठानच्या उपक्रमातून दिला जातो. विशेष म्हणजे धार्मिक परंपरा आणि आधुनिक समाजकार्य यांचा सुंदर संगम श्रीयोग प्रतिष्ठान सातत्याने घडवत आहे. अहिल्यानगरात आजही या प्रतिष्ठानच्या वाटचालीकडे उत्सुकतेने पाहिले जात असून आता पुढे कोणते सामाजिक उपक्रम राबवले जातील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
सालाबादप्रमाणे संपूर्ण देशभर गणेशोत्सवाचं दिमाख्यात आणि थाटामाटात आगमन होत असताना आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये देखील गेली 13 वर्षापासून श्रीयोग प्रतिष्ठान याची आम्ही 13 वर्षापूर्वी स्थापना केली आणि अनेक सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गणेश उत्सव 2012 साली पहिल्यांदा आपण गणेश उत्सवासाठी श्रीयोग प्रतिष्ठानची सुरुवात करून कापड बाजारामध्ये पहिल्यांदा गावामध्ये मिरवणूक नेली होती. त्याच्यानंतर निश्चित प्रकारे पारंपरिक पद्धतीने अनेक नगरकरांची अपेक्षा होती की पारंपरिक पद्धतीने ही गणेशोत्सव साजरा करावा. त्याच्यामुळे आम्ही सावेडी उपनगरामध्ये गेल्या 13-12 वर्षापासून या सगळा सण उत्सव साजरा करतोय. सर्व नगरकरांना गणेश उत्सवाच्या प्रथमतः खूप खूप शुभेच्छा आणि अतिशय उत्सवात जसं आपल्याला हा सण उत्सव गणेश उत्सव जातो तसंच आपण शांतीने आणि अतिशय संयमाने हा गणेश उत्सव पार पाडावा अशी मी आपल्या सगळ्या नगरकरांना विनंतीपूर्वक आवाहन करतो. आज आमच्या गणपतीची गणेश उत्सवाची प्राणप्रतिष्ठा माननीय सचिन पाठक गुरुजी हे दरवर्षी करतात, त्यांचे देखील स्वागत करतो. आमच्या श्रीयोग प्रतिष्ठानचा अध्यक्ष अभिषेक जगताप, त्यांचे सगळं मित्र परिवार, आमचा भावेश भागेश सचदेव असतील, हर्ष ओबेरॉय असेल, आमचे सगळे सदस्यांचे मनापूर्वपासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज श्रीयोग प्रतिष्ठानचा अध्यक्ष मी व संस्थापक अभिषेक कळमकर साहेब, श्रीयोग प्रतिष्ठानचे सर्व मित्र परिवारांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांनी दरवर्षीप्रमाणे आज 13 वर्ष पूर्ण झाले आहे श्रीयोग प्रतिष्ठानला आणि हीच प्राणप्रतिष्ठा गणेश मूर्तीचे आम्ही दरवेळेस मोठ्या उत्साही साजरा करत आहोत. आणि यावर्षीही देखील आपण ढोल वाद्य पथक व आसन किंवा सर्व पारंपरिक पद्धतीने आम्ही आज हा साजरा करत आहोत गणेश उत्सव. व श्रीयोग प्रतिष्ठानच्या सर्व मित्र परिवारांचे व सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.